नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये एक मोठा गट येणार अशी चर्चा होती आणि त्या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळणार आहे. त्या चर्चेच्या अनुषंगानं करमाळा तालुक्यातील माजी आमदार Narayan Patil यांचा गट राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहे. शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार आहे. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष Santosh Vare याबाबत आपल्याशी चर्चा करणार आहेत. नेमकं या प्रवेशामुळे राष्ट्रवादीला बळ कसं मिळणार, पुढची समीकरणं कशी असणार याबाबत आपण चर्चा करणार आहेत. आणि त्यापूर्वी उद्या जी सभा आहे त्याच्या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. स्वागत आहे तुमचं अध्यक्ष.
नमस्कार.
उद्या खूप मोठा राजकीय घडामोड होते, नेमकं त्याबद्दल काय?
उद्याची उद्याचा दिवस हा करमाळा तालुक्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. कारण एक मोठा गट करमाळा तालुक्यात आज ते काय एकेकाळी आमदार होते आणि आज ते पक्षात येत आहेत, तर तालुका अध्यक्ष या नात्याने मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो आणि खरोखर या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये Narayan Patil नारायणआबा पाटील यांच्या माध्यमातून पक्षाला एक बळकटी मिळणार आहे.
गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादीत बऱ्याच घडामोडी झाल्या, त्यानंतर हा प्रवेश होतोय. याच्यानंतर ही जी यंत्रणा आहे ती कशी राबवली जाणार, उद्याच्या सभेचं नियोजन कसं आहे?
उद्याची सभा ही तर खूप मोठी सभा असेल, कारण उत्सुकता एवढी आहे की पवार साहेबांबद्दल असलेली सहानुभूती आणि पवार साहेबांचं जे काम आहे शेतकऱ्याबद्दल जे साहेबांनी आत्तापर्यंत केलेलं त्यांच्या कार्यकाळामध्ये, हे फक्त देशात एकच नेता करू शकतो. हे प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात खूनगाठ बांधलेली आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा हा फक्त शरदचंद्रजी पवार साहेबच असू शकतो. त्याच्यामुळं ही सभा खूप मोठी होणार आहे. आता आपण विचारलं की बऱ्याच दिवसापासून ह्या घडामोडी चालू आहेत, तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की महाराष्ट्राचं युवकांचा आयडॉल आदरणीय कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून आज उद्या होणाऱ्या प्रवेशामध्ये या दोन्हीही नेत्यांचं सहकार्य त्या ठिकाणी लाभलेलं आहे. कारण आदरणीय रोहितदादा पवारांना करमाळा तालुक्यामध्ये मानणारा वर्ग हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि म्हणून आबांनी सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी उद्या प्रवेश करायचं ठरवलेलं आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून ह्या सभेची उत्सुकता होती. पवार साहेबांचं करमाळा नगरीत स्वागत कसं केलं जाणार आहे, त्याची तयारी आपण कशी केली?
अतिशय जंगी असं साहेबांचं या ठिकाणी करमाळा शहरामध्ये स्वागत केलं जाणार आहे. कारण धैर्यशील भैया मोहिते पाटील हे या माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि त्यांचंही या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये एक मोहिते पाटील या नावाने वलय आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट आणि मोहिते पाटील हे समीकरण जुळल्यानंतर अतिशय आणि त्याच्यात दुधात साखर नारायणआबा पाटील यांचा उद्या प्रवेश, हे सगळं एकत्रीकरण झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात साहेबांचं या ठिकाणी करमाळा शहरामध्ये जंगी असं स्वागत केलं जाणार आहे.
आपण पाहिलं गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ज्या काही राज्यात घडामोडी झाल्या, भाजप हा सर्वात जास्त जागा मिळवणारा पक्ष होता. शिवसेना आणि भाजप एकत्रित लढले. त्यानंतर घडामोडी झाल्या आणि अनपेक्षितपणे महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. ते म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी या असे कधीही ही अशी युती होईल अशी कोणाला शक्यता नव्हती, मात्र ते सरकार स्थापन झालं. पवार साहेबांनी ते घडवून आणलं. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याच शिवसेनेत फटका बसला आणि एकनाथ शिंदे यांनी बंड करून गुवाहाटीला गेले. त्यानंतर ते देखील शिवसेना फुटली, महाविकास आघाडी सरकार कोसळलं. त्यानंतर ज्या काही घडामोडी झाल्या, महायुतीचं सरकार आलं. काही दिवसांनी पुन्हा एक मोठा धक्का बसला. शरद पवार यांचीच राष्ट्रवादी फुटली. अजितदादा पवार राष्ट्रवादीतून बाहेर पडले. राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह त्यांच्याकडे गेलं. शरदचंद्र पवार यांना पुन्हा तुतारी हे चिन्ह मिळालं. ह्या सगळ्या घडामोडीनंतर शरद पवार साहेब हे पहिल्यांदा करमाळा तालुक्यात येत आहेत. याची तुम्ही तयारी कशी केली आहे, म्हणजे ह्याला कार्यकर्ते किती येतील, याचे काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
उत्स्फूर्तपणे या ठिकाणी कार्यकर्ते येणार आहेत. प्रत्येक गावागावातून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी स्वतः स्वखर्चाने त्या ठिकाणी कार्यकर्ते करमाळ्यामध्ये दाखल होतील. मी आज तालुका राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष या नात्याने बऱ्यापैकी मी तालुक्यामध्ये संपर्क साधला असता पवार साहेब येणार आहेत म्हणल्यानंतर एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि शेतकरी वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. माझ्या माहितीनुसार कमीत कमी वीस ते पंचवीस हजार लोक या सभेसाठी उपस्थित राहतील असा आमचा अंदाज आहे.
आपण जर या ठिकाणी जर तयारी पाहिलं तर खूप मोठी तयारी केलेली आहे. या ठिकाणी अनेक मोठमोठ्या सभा झालेल्या आहेत. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांची या ठिकाणी सभा झाली होती. जयाप्रदा यांची देखील या स या ठिकाणी सभा झाली होती. माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे ज्यावेळेस विधानसभा लढत होते त्यांच्या उपस्थितीत ह्या सभा झालेल्या होत्या. म्हणजे आम्हाला कळतायत ह्या त्या मोठ्या सभा. त्यानंतरची सर्वात मोठी ही सभा होती या ठिकाणी.
अ, या ठिकाणी जर जास्त लोक आले तर अ, या ठिकाणी बसू शकणार नाहीत. मात्र जर जास्त लोक आले तर त्याचं नियोजन कसं केलं जाणार आहे? म्हणजे आपण जर इथली कॅपॅसिटी पाहिली तर या ठिकाणची कॅपॅसिटी पंचवीस हजार लोकांची नाही.
आपण पाहताय की डाव्या हाताला अशाच प्रकारचं एक मैदान दिसतंय तुम्हाला खुलं. आम्ही तेही तयारी करून ठेवलेली आहे. जर त्या ठिकाणी जागा जर अपुरी पडली तर आम्ही ह्या ठिकाणी ह्या जागेचा वापर करू शकतो, कारण आम्ही तसे परमिशन त्या पद्धतीने काढलेली आहे.
अ, उद्याच्याला अ, मोठ्या संख्येने अ, म, ना अ, म्हणजे म, शरदचंद्र पवार यांच्यावर प्रेम करणारे, मोहिते पाटील अ, यांच्यावर प्रेम करणारे नागरिक येणार आहेत. जर गर्दी जास्त झाली तर लोकांना तुम्ही आव्हान काय कराल?
गर्दी जरी जास्त झाली तरी आम्ही लोकांना एकच आवाहन करणार आहे की शांततेत पवार साहेबांचे विचार तुम आपल्याला ऐकायचे आहेत. आपण शांततेत साहेबांचे विचार तुम्हाला सगळ्यापर्यंत पोहोचाल असे आम्ही या ठिकाणी नियोजन करून ठेवलेले आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा कार्यकर्ता काही न करता साहेबांचे विचार शांतपणे ऐकल असा आम्हाला विश्वास आहे.
अ, धन्यवाद वारेसाहेब, तुम्ही KaySangtaa अशी चर्चा केली. येणाऱ्या काळात आपण भाजप असेल किंवा इतर जे काही प्रमुख पक्ष आहेत, प्रमुख पदाधिकारी आहेत यांच्याशी संवाद साधणार आहोत. येणाऱ्या ह्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने काय सांगताच्या माध्यमातून एकच आव्हान आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सर्वांनी मतदान करणं आवश्यक आहे. येणाऱ्या सात तारखेला माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान आहे. आपल्याला जो उमेदवार आवडेल, जो पक्ष आवडेल त्याच्यासाठी मतदान करा, पण आपलं मत हे अनमोल आहे. येणाऱ्या निवडणुकीत आपण सर्वजण मतदान कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.